नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, growing students या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मित्रांनो, प्रत्येकाच्या मनामध्ये प्रश्न उपस्थित आहे, म्हणजे काल जो पेपर झाला हा कसा होता? प्रत्येकांना जसं वाटत असेल की मित्रांनो कोणते प्रश्न आले होते, कशा प्रकारचे प्रश्न आले होते ते जाणून घेण्यासाठी तुमच्या मनामध्ये उत्सुकता असेल. तर बघा, आज आपण प्रत्येक काल झालेल्या परीक्षेमधील प्रश्न कशा पद्धतीचे होते ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत, जेणेकरून तुम्हाला पुढे येणाऱ्या परीक्षेमध्ये कशा प्रकारे अभ्यास करावा याची दिशा मिळेल. तर जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्यायचं. तसेच उद्याच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करायचं आणि व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करायचं. तर बघा, पहिला प्रश्न काय आला होता पहा.
वांद्रे वरळी सी लिंक या पुलाची एकूण लांबी किती किलोमीटर आहे? प्रश्न सोपा होता आणि या प्रश्नाचे उत्तर सर्व विद्यार्थ्यांना आलं असतील असं मी गृहीत धरतो की वांद्रे वरळी सी लिंक या पुलाची एकूण लांबी किती किलोमीटर होती? बघा, पर्याय दिली तुम्हाला 4.5 किलोमीटर, 6.5 किलोमीटर, 5.6 किलोमीटर. तर याचं योग्य उत्तर होतं पर्याय नंबर 3, 5.6 किलोमीटर. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. मुंबई कोऑपरेटिव्ह बँकेने किती ATM develop केले आहेत? बघा, IMP प्रश्न आहे. मुंबई कोऑपरेटिव्ह बँकेने किती ATM develop केले आहेत? बघा, पर्यायामध्ये 15 ATM, 29 ATM, 50 ATM, 10 ATM असे पर्याय तुम्हाला दिले होते आणि त्यापैकी योग्य उत्तर तुम्हाला द्यायचं होतं. तर काय उत्तर असेल त्याचं की कोऑपरेटिव्ह बँकेची, मुंबई कोऑपरेटिव्ह बँके हे किती ATM develop केलेले आहे? तर त्याचं योग्य उत्तर होतं पर्याय नंबर 2, 29 ATM असं या प्रश्नाचं उत्तर होतं. त्यानंतर पुढचा प्रश्न होता बघा, लेक लाडकी योजनेमध्ये 18 वर्षापर्यंत किती रुपये मिळतील? जी गव्हर्नमेंटने आता लेक लाडकी योजना काढलेली आहे, आता ह्या योजनेमध्ये मुलींना 18 वर्षापर्यंत किती रुपये मिळतील असा तुम्हाला प्रश्न केलेला होता आणि पर्यायामध्ये दिलं होतं 50,000, 1,00,000, 75,000, 25,000. म्हणजे यापैकी 18 वर्षापर्यंत किती रुपये मिळतात? तर त्याचं योग्य उत्तर होतं बघा पर्याय नंबर 3, 75,000 रुपये या ठिकाणी लेक लाडकी या योजनेमध्ये 18 वर्षापर्यंत मुलींना मिळतील. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, मुंबई पश्चिममध्ये 2023मध्ये किती लोक मृत्युमुखी पडले होते? हा जो प्रश्न तुम्हाला विचारला होता मुंबई पश्चिममध्ये आणि 4 पर्याय तुम्हाला दिले होते, परंतु या प्रश्नाचं ॲक्युरेट उत्तर आपल्याला माहीत नसल्यामुळे आपण काय करू, पुढच्या प्रश्नाकडे वळू. याचे पर्याय होते बघा, 4 पर्याय तुमच्यासमोर दिलेले, त्यापैकी योग्य उत्तर तुम्हाला माहीत असेल तर कमेंटमध्ये मला पाठवून द्या. पुढचा प्रश्न बघा काय आहे, मालाड वर्सोवा सांडपाणी प्रकल्पाचे पाणी कुठे सोडले जाते? म्हणजे जे मालाड वर्सोवा सांडपाणी प्रकल्प आहे, हे सांडपाणी कुठं सोडलं जातं असा प्रश्न तुम्हाला त्या ठिकाणी विचारलेला होता. आणि पर्यायामध्ये तुम्हाला दिलं होतं वरळी समुद्रामध्ये, मालाड खाडीमध्ये, मुंबई बंदरामध्ये किंवा गोवंडी डॅम्पिंग ग्राउंडमध्ये. तर मालाड वर्सोवा हे जे सांडपाणी प्रकल्प आहे, या प्रकल्पाचं पाणी कुठं सोडलं जातं? तर त्याचं योग्य उत्तर होतं बघा पर्याय नंबर 2, मालाड खाडीमध्ये सोडलं जातं. त्यानंतर पुढचा प्रश्न होता, मुंबई विद्यापीठाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? मुंबई विद्यापीठाची स्थापना कोणत्या वर्षी झालेली असा प्रश्न तुम्हाला विचारलेला होता आणि तुम्हाला त्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं होतं. विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या, तसेच बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा आणि व्हिडिओ तुम्हाला जर आवडत असेल तर नक्की त्याला एक लाईक करा. मुंबई विद्यापीठाची स्थापना कधी झाली बघा, 1855, 1856, 1857, 1860. तर याचं योग्य उत्तर होतं पर्याय नंबर 3, 1857मध्ये मुंबई विद्यापीठाची स्थापना झालेली आहे. पुढच्या प्रश्नाकडे जाऊया आपण. गेटवे ऑफ इंडिया हे खालीलपैकी कोणाच्या स्वागतासाठी बांधलेलं स्मारक आहे? गेटवे ऑफ इंडिया हे जे स्मारक आहे तर हे खालीलपैकी कोणाच्या स्वागतासाठी बांधलं होतं असा प्रश्न तुम्हाला विचारलेला होता. पर्यायामध्ये दिलेलं होतं जॉर्ज वूड, त्यानंतर विल्यम हेनरी, त्यानंतर जॉर्ज पंचम आणि राणी मेरी आणि एल्फिन्स्टन. तर कोणाच्या स्वागतासाठी बांधलेलं आहे? तर याचं योग्य उत्तर आहे बघा विद्यार्थी मित्रांनो पर्याय नंबर 3, जॉर्ज पंचम आणि राणी मेरी यांच्या स्वागतासाठी गेटवे ऑफ इंडिया हे स्मारक बांधलेलं आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न होता बघा, अरबी समुद्रामध्ये कोणती बेटे आहेत? अरबी समुद्रामध्ये कोणती बेटे आहेत असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. पर्यायामध्ये तुम्हाला दिलेले अंदमान निकोबार, लक्षद्वीप, मिनिकॉय आणि यापैकी नाही. तर अरबी समुद्रातली बेटं सर्वांना माहीत असणार आहे कोणकोणती बेटं अरबी समुद्रामध्ये, पण त्यापैकी काय म्हणतो लक्षद्वीप हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये स्थापन झालेली पहिली राजकीय संघटना कोणती होती? महाराष्ट्रामध्ये स्थापन झालेली पहिली राजकीय संघटना बघा पर्यायामध्ये काय दिलेले, ईस्ट इंडिया असोसिएशन. काय पर्यायामध्ये? East India association. त्यानंतर पुढचा पर्याय आहे बघा बॉम्बे असोसिएशन, त्यानंतर कामगार असोसिएशन आणि यापैकी नाही. तर पहिली संघटना महाराष्ट्रामध्ये कोणती स्थापन झाली? पर्याय नंबर 2 त्याचं योग्य उत्तर आहे बॉम्बे असोसिएशन. त्यानंतर पुढचा प्रश्न होता बघा, 2024मध्ये अर्थशास्त्रामध्ये नोबेल पुरस्कार कोणाला मिळाला होता? 2024मधला अर्थशास्त्राचा नोबेल पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? ह्याचं योग्य उत्तर काय असणार आहे हे तुम्ही काय करा फटाफट कमेंटमध्ये देत चला. एलिफिस्टन, मिकारू, डेरानेस मोगलू व सायमन जॉन्सन आणि यापैकी नाही. तर 2024मध्ये अर्थशास्त्रामध्ये नोबेल पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? पर्याय नंबर 3 हे या प्रश्नाचं उत्तर होतं. कोणतं? डेरान एसमोग्लू व सायमन जॉन्सन. त्यानंतर पुढचा प्रश्न होता बघा, UPI launch करणारं पहिला युरोपीय देश कोणता बनला? UPI launch करणारा पहिला युरोपीय देश कोणता बनला असा तुम्हाला प्रश्न होता आणि 4 पर्याय तुम्हाला त्यापैकी उत्तरासाठी दिलेली होती आणि योग्य उत्तर काय करायचं होतं तुम्हाला निवडायचं होतं आणि बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी ह्या प्रश्नाचे उत्तर योग्य दिले असतील. बघा, UPI launch करणारा पहिला युरोपीय देश कोणता ठरला? UAE, France, America आणि युरोप. तर योग्य उत्तर काय आहे? पर्याय नंबर 2, फ्रान्स हा पहिला देश ठरलेला आहे. कशासाठी? UPI launch करणारा. त्यानंतर पुढचा प्रश्न होता बघा, भारतीय आंतरराष्ट्रीय विज्ञान महोत्सव 2023 याचं आयोजन कोठे करण्यात आलं होतं, म्हणजे कोणत्या शहरामध्ये करण्यात आलं होतं असा तुम्हाला प्रश्न विचारलेला होता. कोणता? भारतीय आंतरराष्ट्रीय विज्ञान महोत्सव 2023चं आयोजन कुठं करण्यात आलं होतं? पर्याय होते दिल्ली, पंजाब, हरियाणा, महाराष्ट्र. यापैकी योग्य उत्तर काय होतं त्याचं? पर्याय नंबर 3, भारतीय आंतरराष्ट्रीय विज्ञान महोत्सव कुठं 2023चा? तर हा हरियाणा या ठिकाणी याचं आयोजन करण्यात आलं होतं. पर्याय नंबर 3 हे या प्रश्नाचं योग्य उत्तर होतं. त्यानंतर पुढचा प्रश्न होता बघा, खेलो इंडिया युथ गेम 2024चे आयोजन कोणत्या ठिकाणी करण्यात आले होते? कोणतं? खेलो इंडिया युथ गेम ही 2024 याचं आयोजन कोणत्या ठिकाणी करण्यात आलं होतं? पर्यायामध्ये दिलं होतं मुंबई, त्यानंतर दिल्ली, चेन्नई आणि यापैकी नाही. तर याचं योग्य उत्तर होतं बघा पर्याय नंबर 3, चेन्नई या ठिकाणी काय खेलो इंडिया युथ गेम 2024चं आयोजन करण्यात आलं होतं. त्यानंतर पुढचा प्रश्न होता बघा, युनेस्कोची स्थापना कोणत्या वर्षी झाली? काय प्रश्न होता? युनेस्कोची स्थापना कोणत्या वर्षी झाली? 1940, 1945, 1980 आणि 1988 असे आपल्याला पर्याय होते. त्यामध्ये आपल्याला स्थापना वर्ष विचारलेलं होतं कोणतं? युनेस्कोचं, म्हणजे कधी झालेली आहे? तर पर्याय नंबर 2 या प्रश्नाचं उत्तर होतं 1945मध्ये. त्यानंतर पुढचा प्रश्न होता बघा, आता पुढं मराठी व्याकरणावर काही प्रश्न तुम्हाला त्यांनी विचारलेले होते आणि त्याचे योग्य उत्तर आपल्याला द्यायचे होते. कशा प्रकारचे प्रश्न मराठी व्याकरणामध्ये आले होते बघा, संगर या शब्दाचा अर्थ खालीलपैकी कोणता होईल? संगर या शब्दाचा हा अर्थ तुम्हाला विचारलेला आहे. पर्याय तुम्हाला दिलेले उपवन, सारंग, लढाई आणि कल्याण. तर आपण संगर, समर ह्यानुसार आपल्याला समजून जाईल की याचं अर्थ काय होईल, तर लढाई, युद्ध, संगर या शब्दाचा अर्थ होतो. त्यानंतर पुढचा प्रश्न काय दिला होता मराठी व्याकरणामध्ये, जे टाळता येऊ शकत नाही असे, जे टाळता येऊ शकत नाही असे एकदम सोपा शब्द होता आणि बऱ्याचशा म्हणजे सहजासहजी विद्यार्थ्यांना तो प्रश्न येऊन गेला असेल. त्याला काय म्हटलं जाईल? चार पर्यायापैकी अटळ असं आपण म्हणतो. जे टाळता येत नाही त्याला अटळ म्हणतो. पर्यायामध्ये तुम्हाला अनावर दिलं होतं, अटळ दिलं होतं, अंगाई दिलं होतं, तर ते योग्य उत्तर काय आहे? पर्याय नंबर 2 अटळ. त्यानंतर पुढचा प्रश्न विचारला होता त्यांनी, पोबारा करणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ सांगा. पोबारा करणे ह्या वाक्प्रचाराचा योग्य, हाही सोपाच प्रश्न आहे, कारण पोबारा करणे म्हणजे सर्वांनाच माहिती आहे. काय येईल पर्याय बघा, काय मदत करणे, पळून जाणे, विवाह होणे, यापैकी नाही. पाठ नसला बी तरी आपण हिंक लावून सुद्धा तो ओळखू शकतो. पोबारा करणे म्हणजे काय? पळून जाणे. पर्याय नंबर 2 हे या प्रश्नाचं योग्य उत्तर होतं. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे बघा, बालकवी हे कोणत्या कवीचं टोपण नाव आहे? आता बालकवी हे कोणत्या कवीचं टोपण नाव आहे त्यासाठी तुम्हाला खाली कवींची नावं दिली असतील आणि आपल्याला फक्त टोपण नाव विचारले. बघा काय, त्र्यंबक बापूजी ठोंबरे, प्रल्हाद केशव अत्रे, विष्णू वामन शिरवाडकर, यापैकी नाही. आता ही बालकवी कोणाला म्हटलं जातं? पर्याय नंबर 1 हे त्याचं योग्य उत्तर राहील. काय? त्र्यंबक बापूजी ठोंबरे यांना बालकवी या टोपण नावाने ओळखलं जातं. त्यानंतरचा पुढचा प्रश्न होता बघा, मागील कालखंडाचा धावता आढावा घेणे याला काय म्हटलं जातं? बघा, अधावलोकन, सिंहावलोकन, पाश्चिम्यताकरण, पुष्पावलोकन. तर मागील कालखंडाचा धावता आढावा घेणे, धावता, त्याला सिंहावलोकन असं म्हटलं जातं. पर्याय नंबर 1 हे या प्रश्नाचं योग्य उत्तर होतं. त्यानंतर पुढचा प्रश्न काय होता बघा, इंग्लिशमधील काही प्रश्न आपण या ठिकाणी घेतलेले, जेवढे प्रश्न आपल्याकडे विद्यार्थ्यांनी पाठवले त्यातूनच आपण प्रश्न या ठिकाणी निवडलेले. बघा, they always give the available seats to dash dash comes fast. या रिकामी जागा तुम्हाला भरायची होती आणि त्याची रिकामी जागा काय होती बघा, चार पर्याय तुमच्यासमोर दिलेले होते. होमेवर, त्यानंतर होमम, त्यानंतर विचेवर, त्यानंतर चौथा पर्याय होता. तर योग्य उत्तर काय होतं बघा, पर्याय नंबर 3 हा या ठिकाणची ती रिकामी जागा होती बघा. त्यानंतर पुढचा प्रश्न तुम्हाला विचारला होता, फॅटर्स रन शब्दाचा अर्थ तुम्हाला कळेल आणि त्याच्यावरूनच त्याचं उत्तर तुम्हाला हे की जाडाजुडा माणूस कसा पळू शकतो, त्याचं रनिंग कशी असेल, तर त्याचं योग्य उत्तर होतं पर्याय नंबर 2 हे त्याचं या प्रश्नाचं योग्य उत्तर होतं. त्यानंतर तिसरा प्रश्न तुम्हाला विचारला होता बघा, समानार्थी शब्द या ठिकाणी तुम्हाला विचारला, is the synonyms of, खालचा जो शब्द दिलेला आहे मेमोरेंडम, याचा तुम्हाला समानार्थी शब्द द्यायचा होता. तर याचा समानार्थी शब्द होता पर्याय नंबर 3. याचं योग्य उत्तर काय होतं? पर्याय नंबर 3 हे या प्रश्नाचं काय होतं? योग्य उत्तर होतं बघा.
त्यानंतर
तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारची जी झालेली परीक्षा आहे त्याच्यामध्ये हे फर्स्ट, सेकंड, थर्ड शिफ्टमध्ये थोडे थोडे प्रश्न जे विद्यार्थ्यांना आपल्याला पाठवलेले त्याचा PPT करून आपण व्हिडिओ टाकलेला आहे. कशासाठी की तुम्हाला आकलन व्हावं की कशा पद्धतीने पेपर निघाले, कशावर भर देत आहे TCS करिता हा व्हिडिओ आपण अपलोड करत आहोत. तरी आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच ठिकाणी थांबणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर आपल्या growing students ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. हा आपल्या दोस्त मित्रामध्ये व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. तरी आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच ठिकाणी थांबणार आहोत. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.